नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण तीन अतिशय सोप्या आणि सुंदर अशा सणावारांना किंवा अंगणात काढण्यासाठी रांगोळ्या बघणार आहोत. छोट्या छोट्या आहेत परंतु खूपच सुंदर अशा आहेत. बघा, मी ग्रीन कलरने, म्हणजे आता मी व्हाईट कलरने नाही काढत आहे, कलरच काढते, त्याच्यामुळे तुम्हाला कलर ज्यांना रांगोळी जमत नसेल अशांनाही इझी ही रांगोळी काढता येतील, कारण की मी त्याच कलरने रांगोळ्यांचं रेषा काढतीये. म्हणजे व्हाईट रंगाने काढल्या तर बाहेर जातो तो कलर, भरायला थोडा अवघड जातो, म्हणून त्याच कलरने जर काढला तर बाहेर जायची काही भीती नसते. बघा, मी आता अशा त्यांच्या एक खाल्यात जे दांड्या असतात त्या काढून घेतलेल्या आहे आणि आता वरती मी अशी फुलं काढलेले आहेत, पिंक, डार्क पिंक म्हणजेच राणी कलरने काढलेले आहेत. आणि आपण असे फुलं काढून त्याच कलर त्याच्यामध्ये भरून घेऊ आणि नंतर त्याची शेडिंग करू आणि त्याला फुलांचा आकार देऊ. तर चला आपण दोन फुले काढून घेऊयात. आता मी ते दोन फुलं काढून घेतलेले आहे आणि जे दांडी आहे खाली फुलांची त्याच्यामध्ये मी ब्ल्यू कलर भरून घेते. डार्क ब्ल्यू कलर आहे, निळा, तो कलर मी भरून घेते, म्हणजे आपलं पान शेडिंगनुसार छान दिसेल. शेडिंग केलेलं पान एकदम सुंदर असं दिसतं. बघा, दांडी काढल्यानंतर बघा किती सुंदर दिसते. आता आपण त्यांना असं हाताने आकार देऊ, म्हणजे आपल्या ज्या दांड्या आहेत त्याला आकार छान येईल. आणि आता जे फुलं आहे त्यावरती मी पर्पल कलरने थोडासा कलर टाकून घेतला, म्हणजे शेडिंग करण्यासाठी. शेडिंग आपण पर्पल कलरने करणार आहोत. मग थोडा थोडा आपण त्याच्यावरती कलर टाकून घ्या, तुम्हाला जो आवडेल तो घ्या कलर टाकून. तुम्हाला जर येल्लो आवडत असेल, आंबा कलर आवडत असेल तोही छान दिसतो. आणि आता एक रिफिल घ्यायची आहे किंवा काडी घ्यायची आहे अगरबत्तीची आणि त्याने फक्त आपल्याला अशा फुलांच्या सारख्या रेषा मारून घ्यायच्या आहेत त्या फुलांमध्ये, जेणेकरून आपलं फूल अतिशय सुंदर असं दिसेल. तर चला आपण रेषा मारून घेऊ, तुम्ही पण मारून घ्या. आणि बघा, सहज कुणालाही काढता येईल अशा सोप्या रांगोळ्या आहेत ह्या.
आता ह्यालाही फुलाला आपण आजूबाजूचा जो कलर आपला पडलेला आहे तो कलर आपण त्याच आकाराने काढून घेतलेला आहे, म्हणजे फुलांचा आकार आपला छान दिसेल. आणि आता आपण ज्या दांड्या आहेत त्यांनाही पेनाने आपण अशा रेषा मारून घेणार आहोत. म्हणजे प्लेन न दिसता आपल्याला थोड्याशा रेषा दिसल्या की ते थोडेसे अट्रॅक्टिव्ह अशी रांगोळी दिसते आणि फरशीवर इझी अशा रेषा मारल्या जातात. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक दांडी काढणार आहोत. मी येलो कलरने दांडी काढलेली आहेत आणि ऑरेंज कलरने त्याचे डॉट दिलेले आहेत. म्हणजे जो तुरा असतो त्याच्यामध्ये आणि त्याचे ते परागकण असतात ते आपण ऑरेंज कलरने दिलेले केलेले आहेत. तसे तुम्हाला आवडत असेल तर ऑरेंज कलरनेही काढू शकता किंवा पिंक कलरनेही काढू शकता. मी येथे येलो कलरने काढून डॉट हे ऑरेंज कलरचे दिलेले आहेत आणि येथे बाजूला मी व्हाईट कलरने थोडेसे डॉट डॉट दिलेले आहे, ज्याने आपली रांगोळी बघा अधिक उठावदार अशी दिसते व्हाईट कलरने कोणतीही रांगोळी. आणि खाली थोडीशी डिझाईन करून घेतलेली आहे. जर तुम्हाला नाही करता आली तर काही हरकत नाही, जर वरचं जेवढ्या रांगोळी आहे तेवढी जरी काढली तरी रांगोळी एकदम सुंदर आपली तयार होते. बघा आता सुंदर अशी रांगोळी आपली ही तयार झालेली आहे आणि त्या डॉटमध्ये मी येलो कलर भरून घेतलेला आहे. आहे की नाही सुंदर रांगोळी दिसायला? तर चल काढा मग अशी रांगोळी मैत्रिणींनो, सोपी रांगोळी आणि दिसायला सुंदर अशी. सर्वजण नवल करतील तुम्ही अशी रांगोळी काढली तर. आणि एकदम सोप्या सोप्या रांगोळ्या मी माझ्या चॅनलमधून दाखवत असते. आता आपण दुसरी रांगोळी बघणार आहोत जी मी व्हाईट कलरने काढलेली आहे. एक बघा व्हाईट कलर आपल्याला फक्त असा टाकून घ्यायचा आहे मोठा गोळा आणि आपला चमचा आहे ना, कोणताही चमचा घ्या, स्टीलचा चमचा घ्या किंवा प्लास्टिकचा घ्या. मी इथे प्लास्टिकचा घेतलेला आहे यूज अँड थ्रोचा. आणि त्याने आपल्याला असे ज्या पाकळ्या आहेत त्या फक्त वरती करायच्या आहेत आणि असा थोडासा आकार केलेला आहे मी, नाही आकार केला तरी चालेल. आणि त्यामध्ये असा ऑरेंज कलर आणि येलो कलरने थोडीशी शेडिंग केलेली आहे, ज्याने आपलं फूल अट्रॅक्टिव्ह असं दिसेल. आणि खाली ग्रीन कलरने डार्क ग्रीन कलर घेतलेला आहे, ज्याने आपल्याला खालचा दांडीचा भाग काढायचा आहे. तर चला आपण दांडी काढून घेऊयात.
आता फुलांचा जो भाग आहे त्याच्या खाली एक दांडी काढलेली आहे आपण, दुसरी जी पॅरोट कलरने काढलेली आहे, पेंट ग्रीन कलरने, आणि पानही त्याच कलरने काढलेले आहेत त्याचे, आणि मध्ये डार्क परत ग्रीन कलर भरलेला आहे, ज्याने आपलं पान हे अट्रॅक्टिव्ह असं दिसेल. आणि त्याची शेडिंग केली तर बघा, कोणतीही रांगोळी शेडिंग केली तर ती साध्या रांगोळीपेक्षा चांगलीच दिसते, म्हणून शेडिंग तुम्ही कोणत्याही कलरने करा, परंतु करा. मी आता व्हाईट कलरने त्याच्यावर परत व्हाईट कलर टाकलेला आहे आणि येल्लो कलर टाकलेला आहे की जेणेकरून आपलं पान हे अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि पुन्हा मी रिफिलच्या साहाय्याने, रिकाम्या पेनच्या साहाय्याने अशा त्याच्या दांड्या काढून घेत आहे, म्हणजे त्याच्या ज्या व्हेन्स असतात त्या काढून घेत आहे, पानांमध्ये रेषा असतात ना, आणि बाजूबाजूचा आपल्याला आकार द्यायचा आहे. नाही देता आला तरी काही हरकत नाही, असंही पान बघा सुंदरच दिसतं. तर चला मग काढा अशी रांगोळी. छानच रांगोळी झाली आहे की नाही, किती सुंदर दिसते. आणि त्याच्यामध्ये दोन कळ्या काढून घेतलेल्या आहेत. व्हाईट कलरने दोन दांड्या करा आणि वरती मी व्हाईट कलरने केलेलं आहे आणि शेडिंग केलेली आहे, कारण मी फुल हे शेडिंगचंच केलेलं आहे व्हाईट कलर करून. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कळ्या ह्या वेगळ्या कलरच्याही करू शकतात. त्यावरती मी ऑरेंज आणि येल्लो कलर टाकलेला आहे आणि असा कलर टाकून बघा सुंदरशी अशी रांगोळी तयार झाली की नाही. तर बघा मैत्रिणींनो, सोपी आहे की नाही आणि सुंदर आहे की नाही. तर चला आता आपण तिसरी रांगोळी काढून घेऊ, जी ही अतिशय सुंदर अशी आणि सोपी अशी आहे एकदम. बघा आता एक मी येल्लो कलरचा डॉट मारून घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूबाजूनी फुल काढून घेते व्हाईट कलरने, आणि त्याच्यामध्ये आपण पुन्हा येल्लो कलर आणि ऑरेंज कलर देऊया. तर चला आपण कलर भरून घेऊ असं फूल काढून. सोपं फूल आहे एकदम. आणि व्हाईट कलरने फूल अगोदर मी कलर भरून घेते व्हाईटच त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला शेडिंग जेव्हा करल आपण ऑरेंज आणि येल्लो कलरने तेव्हा सुंदर असं दिसेल. तर चला आता आपण काढून घेऊ. बघा फूल तयार झाल्यानंतर मी थोडा थोडा ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे आणि येल्लो कलर टाकून घेतलेला आहे आणि पेनाच्या साहाय्याने त्याला आकार दिलेला आहे. तुम्हीही असा आकार द्या, म्हणजे आपलं फूल नॉर्मलपेक्षा छान दिसतं. फक्त ज्या एक पाकळी आहे ना, त्याच्या दोन पाकळ्यांच्या मध्ये एक रेष मारायची आणि मग छोट्या छोट्या रेष मारायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला जर असं ठेवावं वाटलं तरी असंही तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. तर चला आता रेषा मारून घेऊ आणि त्याला खाली दांडी काढून घेऊ आपण.
आता दांडीचा जो आहे तो मी कलर अगोदर फेंट ग्रीन कलर टाकून घेतलेला आहे आणि आजूबाजूला जी शेडिंग केलेली आहे ती ब्ल्यू कलरने केलेली आहे आणि पेनाच्या साह्याने परत त्याला रेषा मारून घेतलेल्या आहे. आणि बोटाच्या साह्याने आता त्याला आपण थोडासा आकार वाढवू, म्हणजे त्याचा आकार आहे ना थोडासा छान दिसतो बघा. थोडा थोडा हलक्या हाताने द्यायचा आहे. आणि त्याला मी दोन पानं आजूबाजूने काढून घेतलेली आहे. तर चला आता आपण पानं काढून घेऊ. पानं काढल्यानंतर दोन डॉट आपण पहिल्या रांगोळीला दिले ते तसे दिलेले आहे आणि पानही मी रिफिलच्या साहाय्याने त्याला थोड्याशा रेषा काढून घेतलेल्या आहे. तर वरचे पण पानं मी फेंट ग्रीन कलरने काढून घेतलेले आहे आणि त्याला आपण आता पेनाच्या साहाय्याने आकार देऊया. आणि येलो कलर थोडासा त्याच्यावरती टाकायचा म्हणजे आणि छोटा थोडासा ग्रीन कलर म्हणजे शेडिंग होते बघा. आणि अतिशय सुंदर आणि सोप्या अशा रांगोळ्या आहेत आणि झटपट तयार होणाऱ्या 10 मिनिटांमध्ये एक रांगोळी तयार होणार आहे. जर तुम्हाला रांगोळ्या आवडल्या असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.